आज माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी जळगाव लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये चर्चेसाठी जळगाव लोकसभेतील जे पक्षाचे पदाधिकारी आहेत ते सर्वांना या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आपल्याला ही जळगाव लोकसभा शिवसेनेकडे घ्यायची आहे. मग आम्ही सर्वांनी सांगितलं की ही लोकसभा जर शिवसेनेने म्हणजे आपल्याकडे घेतली तर ताकदीने आम्ही या ठिकाणी त्यांना लढवू आणि जिंकून देऊ, असं आश्वासन त्या ठिकाणी आम्ही त्यांना दिलं.
हर्षल माने यांच्या नावाची चर्चा आहे, काय नेमकं उमेदवार नेमके तिथे कोण आहे?
कोण असणार आहे म्हणजे काही
आमच्या जळगाव लोकसभेमध्ये 3 ते 4 उमेदवार आज लढण्यासाठी सक्षम आहेत. मग डॉक्टर हर्षल माने यांचं तुम्ही नाव सांगितलं, ते शिवसेनेचे हल्ला जिल्हा प्रमुख आहेत. दुसरं मी आहे गुलाबराव वाघ, मी शिवसेनेच्या सहसंपर्क प्रमुख आहे. तिसरे आहेत कुलभूषण पाटील, ते जळगाव महानगरपालिकेचे उपमहापौर राहून चुकलेले आहेत. अजून 1-2 उमेदवार आहेत. अशा उमेदवारासाठी त्यांनी या ठिकाणी चाचणी केली, सर्वांचं मत जाणून घेतले आणि मग साहेबांनी सांगितलं की जोही मी उमेदवार देईल तो आपल्याला ताकदीने निवडून आणावा लागेल.
एक गोष्ट मात्र नक्की आहे की ही
पहिले तुमचं नाव सांगा, नाव सांगा.
मी डॉक्टर हर्षल मनोहर माने पाटील, जळगाव जिल्हा शिवसेना जिल्हा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा. ही जागा आमची जळगाव लोकसभा ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सुटलेली असून 4 ते 5 संभाव्य उमेदवारांची यादी आज आम्हाला मातोश्रीवर बोलवलं असता 4 ते 5 उमेदवार हे पूर्ण ताकदीनिशी तयार आहेत. पण शेवटी मातोश्रीचा जो आदेश असेल तो आमच्या सर्व शिवसैनिकांसाठी शिरसावध्य असेल. आणि तुमच्या रूपाने इथं एवढंच सांगू शकतो की ही जागा 100% शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचाच इथं खासदार होईल, ही सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने इथं ग्वाही इथं देतो. पक्ष आम्हाला ज्या उमेदवाराचा आदेश देईल तो उमेदवार फायनल असेल.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.